तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलाय. त्या प्रोमोमध्ये असं दिसतंय की सत्या मुलीला प्रपोज करतोय आणि हे सगळं मंजू लपून बघते आणि मंजूच्या मनात सत्याबद्दल गैरसमज निर्माण होतोय. परंतु आता काय आहे पूर्ण बातमी जाणून घेऊयात. तर सत्या इथे मंजूला प्रपोज करायची प्रॅक्टिस करत असतो, तर तिथे त्याची मैत्रीण असते, तर तो तिला प्रपोज करून दाखवतो जेणेकरून तो मंजूसमोर घाबरला जाणार नाही. आता सत्या तिला प्रपोज करतो आणि म्हणतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तिला गुलाबाचं फूल देतो. आता त्याची मैत्रीण ते गुलाबाचं फूल घेते आणि दोघे एकमेकांना मिठी मारतात. आता मिठी मारल्यानंतर त्याची मैत्रीण त्याचा गाल ओढते आणि म्हणते तू खूप क्यूट आहे यार असं म्हणते. आता हे सगळं लपून मंजू बघत असते. आता मंजूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला असं वाटतं की सत्याचं तिच्यावर प्रेमच आहे त्या दुसऱ्या मुलीवर, परंतु ते फक्त प्रॅक्टिस करत असतात मंजूला प्रपोज करायची, जेणेकरून सत्या जेव्हा मंजूसमोर जाईल तेव्हा धडधाकटपणे बोलू शकेल की माझं तुमच्यावर प्रेम आहे. आता मंजू त्या मुलीचा पाठलाग करते आणि म्हणते की काय हो मॅडम, तुम्हाला लाज कशी वाटत नाही, तुमच्यापेक्षा लहान असलेल्या मुलाला तुम्ही असं फसवताय, प्रेमाच्या जाळ्यात ओढताय वगैरे वगैरे. तर असं म्हणल्यानंतर ती बाई जी असते ती म्हणते नाही हो मॅडम, मी असं काही करत नाही, मी उलट त्याची मदत करत होते. आता मंजूचा पोलिसाचा ड्रेस असतो, त्यामुळे ती बाई घाबरते आणि तिला असं वाटतं, तिला माहीतच नसतं की ती सत्याची बायको आहे. परंतु ती बाई म्हणते अहो तो जो आहे ना तर त्या त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि त्याच्यासाठी मी त्याची मदत करत होते. आता मंजू तिला म्हणते की कोणा कोणावर प्रेम आहे त्याचं, तर ती बाई मंजूला सांगते की अहो त्याचं त्याच्या स्वतःच्या बायकोवरच प्रेम आहे, परंतु तो त्याच्या स्वतःच्या बायकोलाच सांगू शकत नाही आहे की माझं तुमच्यावर प्रेम आहे, त्याच्यामुळे तो प्रॅक्टिस करत होता की कसं प्रपोज करायचं. आता हे ऐकल्यानंतर मंजू इतकी सुंदर लाजते, इतकी सुंदर लाजते ना की फार लिमिटच नाही. मंजू गालातल्या गालात इतकी हसते आणि तिचे गाल पूर्ण लाल बुंद होतात. इतकं तिला असं भारी वाटत असतं, कारण की ती देखील सत्याच्या प्रेमात पडली आहे यावरूनच आपल्याला दिसून येते. त्यामुळे या दोघांचं लव्ह स्टोरी आता सुरू होताना आपल्याला दिसून येणार आहे मालिकेमध्ये.